हॅलो यूट्यूब फॅमिली, आज आपण एक नवीन पदार्थ बनवणार आहे आणि चविष्ट असे एक वेगळ्या पद्धतीने खर्डा पोहे आपण करणार आहोत. आणि त्याच्यासाठी साहित्य घेतलेले आहे. खर्डा करण्यासाठी लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडेसे आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडेसे जिरे टाकणार आहोत. तर हे बघा, थोडेसे मी जिरेसुद्धा त्याच्यामध्ये घेणार आहे. तर हे बघा, थोडेसे जिरे घेतले आणि आता आपण फोडणीसाठी सुद्धा आपण कांदे वगैरे घेणार आहोत, त्याच्यासाठी कांदे आणि लिंबू वगैरे घेणार आहोत. तर आता आपण हा खर्डा असा आता आपण हे बघा फोडणीसाठी आपण घेतलेले आहे. त्यासाठी आपण कांदा घेतला, कढीपत्ता घेतला, लिंबू घेतलेला आहे. तर आता आपण चला थोडं आता हे सगळे आपण ठेचून घेऊया. म्हणजे ह्याचा आपण पूर्णपणे जसा खर्डा करतो आपण सेम प्रोसिजर त्याच पद्धतीने हा खर्डा आपण ठेचून घेणार आहोत. म्हणजे जे हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, मीठ वगैरे आपण कुटून घेतो त्याला आपण खर्डा बोलतो. हे भाकरीबरोबर सुद्धा छान लागतं, पण आज आपण हे हा खर्डा वापरून आपण पोहे करणार आहे, म्हणून आपलं पोह्याचं नावच आहे खर्डा पोहे. तर माझी आई करायची या पद्धतीने कधी कधी, तर वेगवेगळ्या पद्धतीने आमच्या घरी बनवले जाते. तर याच्यामध्ये थोडंसं आपण मीठसुद्धा टाकूया, म्हणजे त्याचा तिखटपणा थोडासा कमी होईल. तर या पद्धतीने आपण सगळं हे खर्डा करून घेणार आहोत. आणि ह्या खरड्याला आपण ठेचासुद्धा बोलतो. आता हे सगळं आपण एकत्र असं गोळा करून घेणार आहोत व्यवस्थित. किती छान झालेलं आहे बघा, खूप सुंदर असं झालं आहे. असं कशाबरोबर ही सुद्धा आपण खाऊ शकतो हे ठेचा हा. तर आता आपण घेतलेले आहेत पोहे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे घेतलेत. ठेचा टाकणार आहे म्हटलं तर शेंगदाणे आलेच त्याच्यामध्ये. तर आता आपण सगळ्यात प्रथम तेल गरम करून घेऊया आणि त्या तेलामध्ये आता आपण शेंगदाणे टाकून घेऊया आपण आता या पद्धतीने. आणि मस्तपैकी त्याला हळूहळू आपण असे भाजून घ्यायचं मंद गॅसवर असं व्यवस्थित, आणि असं एकदम असं लालसर असं रुचकर असं लागेल असं. हे बघा भाजून झालेत आपले. त्याच्यातच आता आपण कढीपत्ता टाकलेला आहे, तोही जरा आपण जरा भाजून घेणार, म्हणजे कढीपत्त्याचा आरोमा त्या शेंगदाण्याला सुद्धा लागेल. आता हे कांदासुद्धा आपण परतून घेणार आहोत या पद्धतीने, हलकेसे असे परतून घ्यायचे, असे ट्रान्सपरंट होण्यापर्यंत असं थोडंसं भाजलं, जास्त भाजायचं नाही आहे कांदा, कारण तो त्याचा जो गोडवा आहे तो पोह्याला खूप छान लागतो. या पद्धतीने आपण हे भाजून झाले आता आपला. तर आता आपण हा ठेचा, हे बघा मस्तपैकी ठेचाचा कलर बघा, खूप सुंदर असं ठेचा तो परतून घेतोय आपण आता.
हे नेहमीपेक्षा हे थोडे वेगळे पोहे आणि खूप सुंदर होणार आहे हे पोहे. आता आपण टाकून घेणार आहे थोडीशी हळद त्याच्यामध्येच, अगदी किंचित हळद, जास्त टाकूच नका तुम्ही, अगदी किंचित हळद टाका, कारण जास्त हळद टाकल्याने तो कलर हवा तसा आपल्याला भेटत नाही, मग खूप डार्क होतो. आणि त्याच्यावरच आता आपण त्या कांद्यावरच आपण थोडासा अर्धा लिंबू, लिंबू तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकून घ्या. असं मस्त म्हणजे कांद्याला पण तो एक त्याचा पूर्ण जो मसाला त्याला लागून जाईल. आणि आता हे पोहे आपण असे त्याच्यामध्ये परतून घ्यायचे या पद्धतीने, म्हणून पटापट परतून घ्यायचे, कारण जास्त वेळ लावायचा नाही, नाहीतर मग ते पोहे वाताड होतात. त्यासाठी सॉफ्ट असे लागण्यासाठी पटकन असे परतून घ्यायचे आपण ह्या पद्धतीने. आता आपण हे बघा या प्लेटमध्ये आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतोय आपण. ट्रे आहे आपला तो छोटासा, त्याच्यामध्ये आता आपण काढून घेतोय. मस्तपैकी झालेले आहेत पोहे आता आपले. आणि तुम्हाला हे कसे वाटले ना, Chitra's Food & journey ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि नक्कीच सांगा कमेंट्स करून हे पोहे तुम्हाला कसे वाटले. धन्यवाद.
Amazing!